हॅलो गाईस, चाललोय आता आम्ही यवतला. परी आणि केत मी डेकोरेशनचं सामान वगैरे घेऊन. ते डेकोरेशनचं सामान आहे
का तिथं मिळत नाही का?
त्यांनी पैसे दिले ते घेऊन. डबल टेबल कशाला कुठं. चला ओके, आता आपण गाडीवर आहे, बोलू तिकडे पोहोचल्यावर.
तिचं बी करी रिटर्न पार्सल अशी पाठी तुम्ही
अरे हाय कर ब्लॉग इथं बसला येडा वड खुश. हम्म, बघ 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 अक्का.
बंद कर एक मिनिट. अरे
मला लय हसायला येते खरं. इकडे बघ,
अरे मी दोन मिनिटं चकले मी म्हटलं.
हस घे आता.
हाय
हाय हस बरं.
शांत बस.
मध्ये गेली मदत देवीला दहा हजार
या
आहे तेवढी इडीच का बेटा?
वरी वाडीवर त्या पारगाव ते जाऊन राव आमदार माझ्याजवळ जा घरी चहा भेटतो चहा भेटतोय अजून सांगतो नीट.
बाई आज काय झालं विकी?
रवीनाप्पा
आय आमच्याकडे फिरे विकी,
हा
ह्या देवीला दहा हजार मत केली मी माणूस इतकी
आमच्या फिरव.
हा येस हा हा
सर्व शेळके एका डिपार्टमेंट पोलिटिशियन. मी कोण आहे?
अरे विकी गप ना.
हा हा आणि किती होते?
टेप कर कवर टेप कर माझ्या नावची.
वाव, मला ओळखलं का?
सोड घे, सोड सोड.
नाही ओळख.
अरे
नाही ओळखलं का?
गाव कोणचं? गाव कोणचं?
यवत यवत.
येवत. सर्व शेळके ओळखतो का?
हा ओळखतो.
भाऊला ओळखतो भाऊला मला लोकनाला उभा या जमिनी पाण्याची कर मला आऊ करा तो मंदिरापाशी
हा असं तिला ओळखलं का?
लाव फोन लावतो यांना. भाऊला लाव लोकनाला उभा आहे मंदिरासमोर आहे.
हा
मला लक्ष्मी मंदिर कुठे बांधले? येऊन काय भिखाऱ्याला त्या टाकलं रे.
हा बरं, भेटू नंतर.
जन्मा जन्माचा त्या टाकला जन्माचा का? माझं वय छप्पन वय.
भरपूर दिवसांनी आलो परत. तू तर बहुत दिसायला लागली काय डोक्यासाठी.
लहानपणी सारखं. मग हा मग तो मला ओळखतो. तुझी आणि माझी व्हिडिओ आहे सोबत. तुझं काय रे?
ऑटोग्राफ पाहिजे.
हो हा, उद्या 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 उद्या, आता नाही.
पण आता नाही देत मी ऑटोग्राफ. आता नाही देत.
आता I I am so busy man. माझे
मी तुला विचार, तुला पाहिजे का माझा? तुझा नाही पाहिजे
ते कोण आहे तू? <laughs> माझी भाची आहे तू, म्हणून ओळखते तुला. दोन शब्द.
फॉर्च्युनर आहे.
ओल्ड कुठं आहे? महाग आहे का?
परी इकडे, परी इकडे.
तुझे पप्पा म्हणते लय बारीक झाली म्हणते तुला.
नको नको, राहू दे. टाका की.
सांगा की.
<laughs> हे टाका, खुशी चौगुले.
ए, मम्मी तुझं टाक. अशा चौघ.
सांगा.
आजची तारीख नऊ ना?
आत आत.
जरा नऊ टाकले आता.
कलाकार मामा, बेकार भाऊ, फॅमिली. सो गाईज, आलोय आता आम्ही भुगलं घेऊन. आमचं भुगलं आहे हे बघा, मिस्टर कावेरी. आणि पाय नीट कर, पाय नीट, पाय पुढं घे. हा.
परी आपण इथं बसू इथे.
वाकडी तिकडी वाकडी तिकडी. तुला नेणं पाप आहे. दोघी सेम दिसतंय. केसावर ना तू, केसावर ना अघोरी दिसते बघ. हसा हसा, तेवढंच काम आहे तुम्हाला.
आईचं रिॲक्शन पाहायचं आहे आता मला.
आईचं रिएक्शन पाहायचं आहे आम्हाला. आता बघू आमची आई कसं करते. आई.
ए थांबे वास.
आई म्हणेन काय करायला लावला. थांब जरा, थांब. आई झोपली का? हा.
वाजव एकदा. आली असं येईन आता.
आई सरप्राईज.
इग्नोर.
धरतोय.
त्यांना आंघोळ्या करायला लागलो.
बघितलं आता बघलं कोणी आंघोळ्या केल्या होत्या.
कमी पडला संसार कमी पडला.
आई इथं बघ.
बारकच मोगलंय ते.
घाबरते मनाचा खेळ व्हायचा.
इतकं. I am very thinking and I am biting. You bite, sit.
जेवण जेवण करायचं.
म्हणते ना, घरात काय होणार?
अरे हे परी, चल घरी.
कोणता कलर आणला? मला माहिती. भगवान.
हा.
लाल कलर बांधायचा नसतो का?
नाही बांधायचं नाही.
का बरं?
का लाल कलरने काय होतो?
नाही, ह्या वर्षी नाही बांधायचं लाल कलर.
हा, पण काय प्रॉब्लेम काय?
ऍक्सिडेंट तरी होतो, नाहीतर काय ना काहीतरी होतं.
काय होतं?
परी का केलं
राखी तर बांधायचं नाही, धुतलं बितलं तर काय नाही प्रॉब्लेम.
कोणाला?
आण आपण भाऊजी, चल चल आपण भाऊजी.
गॅस भाजून गॅस
गॅस भाऊजी.
सगळा एकच का एकाच कलर?
दुसरं आण, दुसरं दुसरं.
हे
मग ते मिशी जळण त्याने.
तिला किती काळजी आहे मामाची.
कोणातरी जळली होती मिशी.
मिशी नाही, केस. हा ह्या ह्याला ह्याला
तांदूळ मोठले.
मला नाही आवडत.
तू नाही खात? हळद बी लावते. खा, चांगलं लागतं. हम्म, हम्म. मी ह्या दोघांना गेली.
कावेरी साईडला कणीस खाते.
नको जाऊ सर.
खायचं का तुला? खायचं का?
मामाला दे ना तुझ्या.
ज्याची सगळ्यात मोठी त्यो त्यो सगळ्यात भारी.
हा ना.
दादाला तर मी लय मोठी आणली राखी तू.
एवढी आणली एवढी.
हा.
हो, लय मोठी आणली. तो म्हणला मला चांदीची फिंदीची फॅशन मला अजिबात पाहिजे नाही म्हणलं.
हम्म.
गेल्या वर्षी दोन.
दोरा मोठा नाही ना?
मग तशीच मला सगळी म्हणली डोरे.
दाखव बरं.
असा दोरा पाहिला होता, असा दोरा.
अण्णाजी दाखव. Same same but different. बरं झालं, माझी रक्षाबंधन झाली सक्सेस आता झाली.
सेम सेम.
मी त्या दोघींकडून राखी नाही बांधतो आता. दोन वर्ष झाले मी नाही बांधत दोघींकडून राखी. परीकडूनच बांधतो मी मम्मीकडून.
हॅलो, केलंय सेंड, बघ ना. बरं बरं, टाका. ठेवू का?
परी तुला पेढा खायचा?
नाही, आणि ह्यांना बी सख्खी भाव नाही.
कोण म्हणलं?
आता झाली बहीण भाऊ.
कोण म्हणलं सख्खी बहीण नाही मला?
तुला कुठे सख्खी बहीण?
आई राजेजी ब.
बांध ना.
सख्खी बहीण सख्खी वेगळी झाली.
हम्म. नाही बांधताय तुला, सोड.
आणि मंडीची पोर झाली बाळा
राहू दे, आता आम्ही बांधतो. ये इकडे बस.
पुढच्या महिन्यात.
इथं बस.
तुमच्याकडे.
त्याला हिला भांडारला भांडारला ही काय माळसावणी बानुबाई.
अर्ध्या
बंबुलेश्वरला गेलो समोर.
एक दिवस असा का काढून येतो की एक दोन दिवस राहीन इथं, तवा जाऊ.
पेढा चालत असतो.
कावेरी तुझा भाव आहे मोठा.
कोणाचा?
कोणता पेढा?
कावेरी रक्षा करणार आता ती, ती सगळ्यांची रक्षा करते.
हो,
पुजला आणि घेतला आता कापा द्यावा मर.
कापा.
अनिकेत, अनिकेतला काकाचा.
धर कावेरी, चार चार बांध राख्या, तीन तीन बांधू नको.
कुणाला
तो बी तो बी
बांध ना. मिशन कम्प्लीट.
कम्प्लीट. किती भेटलं?
एक रुपया <laughs> नाही, तसं काय नाही विषय. नाही भेटलं.
ए पाय पडायचं बहिणींच्या.
बर.
माझ्या नाही पडली.
हे नाही मग पडला.
त्यापेक्षा थोरली ती मोठी कावेरी.
कोण? हा.
कावेरी आता वीस वर्ष होईल लागल.
का डोकं सगळीकडे
वीस वर्ष. हा, ह्या दिवाळीला बड्डे ना तिचा.
दिवाळीला वीस वर्ष.
घाले तुझ्यासाठी राखी आणली तिने, एवढं करून राखी आणली हिने.
आये आये बांध बांध.
ह्याला
ए, बघ ए, तुझं ध्यान कसं झालं.
का का नाही होणार?
फिरून फिरून आणली. कोणती लाव? हीच लाव का दुसरी?
ही अंगारखीची गुंडे घे माग.
देवा.
अशी पण नाही.
हम्म, ठीक आहे.
शी टी शर्ट
बांध.
तिकडे फेकून नाही जायचं.
कशाला?
मामाला तिथं घरी तिला द्या
उद्या भिगवणलाच आला तू का?
बाकड.
बाकडून राखी बांधतो काय?
मला बरं वाटत नाही, सिरियस आहे बा.
खबरीला चारा असून ते.
हा, यवत मध्ये आलो आणि यवतची वेळ नाही खाली असं होईल का? हा, खायचे का नाही? कुठं नाही येतो आता घरी, खाय इकडंच. चला, वेळ खायला वाटत यवताची वेळ कोणाचा उपाशी. हडपसरचा रील स्टार संपला विषय. फायनली आलोय घरी. आता मम्मीला घ्यायला आलोय, बाहेर थांबलोय मम्मीच्या कामाच्या बाहेर. मम्मी यायला लागले, उशीर भरपूर झालाय. आ, पाऊस लय पडलाय. आपलं जे जे सकाळी काम केलं होतं सगळं वाया गेलं. राखी वगैरे बांधली. आता उद्याच रक्षाबंधन आजच झाला आपला. टेन्शन मिटलं, पैसे दिले, आलो. तर घरी जायचं, आवरायचं, थोडासा आराम करणार. आज सुमित भाऊचा बड्डे, आपल्या बड्डेला जायचं संध्याकाळी. संध्याकाळी बड्डेची रील येईल, नक्की बघा. ज्याने ज्याने सबस्क्राईब नाही केल्यावर सबस्क्राईब करा प्लीज. चला ठेवू का? बाय.
सगळे बड्डेला आले बाबा.
दादा सरळ घे, सरळ घे, सरळ घे. ऐक की राहुल भाऊ.
शेवटी भावलाच आले.
वन टू थ्री का. ऐक की राहुल भाऊ, कट कर, कट कर, कट.